या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये मंगळवारी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केला, ज्यामुळे अवघा देश हादरलाय. शिवाय सर्व स्तरातून या हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवला जातोय. संतप्त भावना उमटतायत. भारताने या हल्ल्याचा बदला घेतला जाईल असा सूचक इशारा दिलाय. दरम्यान हा दहशतवादी हल्ला झाला तेव्हा पर्यटकांना आधी त्यांचं नाव, धर्म विचारला आणि नंतर गोळ्या घातल्याचं समोर आलंय. ही बाब समोर आल्यानंतर देशभरात प्रचंड संताप व्यक्त होतोय. तर दुसरीकडे युपीए अध्यक्षा सोनिया गांधी यांचे जावई आणि खासदार प्रियांका गांधी यांचे पती रॉबर्ट वाड्रा यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केल्यानं राजकीय वातावरण अधिकच तापलंय. भाजपने रॉबर्ट वाड्रांच्या या वक्तव्यावरून काँग्रेसला धारेवर धरत जाब विचारलाय. रॉबर्ट वाड्रा यांनी एका वृत्तसंस्थेला प्रतिक्रिया देताना म्हटलंय की मी आपल्या सरकारबाबत अतिशय चिंतेत आहे. सर्वात आधी या हल्ल्यात जीव गमावलेल्या 28 जणांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. याचबरोबर अनेक जण जखमी देखील आहेत. मी त्यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की ते लवकरात लवकर बरे होतील. पुढे वाड्रा म्हणतात, आपला आवाज उठवण्यासाठी दहशतीचं असं कृत्य करणं कमकुवत पद्धत आहे असं मला वाटतं. यामुळे त्यांचा मुद्दा समोर येत नाही, तर ते निष्पाप लोकांना मारताय. सर्व सरकारांना एकत्र येऊन अशा प्रकारच्या घटना आणि संघटनांविरोधात लढायला. तथापि याबद्दल माझं जरा वेगळं मत आहे की काँग्रेस आणि माझ्या कुटुंबाची विचारसरणी नाही. रॉबर्ट वाड्रा म्हणाले, आपण बघतो की आपल्या देशात सरकार हिंदुत्ववादी बाबत बोलतं. जेव्हा तुम्ही मशिदीबाबत बोलतात किंवा तुम्ही अशी किंवा तशी प्रार्थना करू शकत नाही असं म्हणता, तेव्हा अल्पसंख्याक अस्वस्थ वाटतो. अशा प्रकारची गोष्टी अराजकता, सांप्रदायिकता वाढवतात. जर तुम्ही दहशतवादी घटना बघितली तर ते लोक पर्यटकांच्या आयडी चेक करत होते. ते असं का करत होते? कारण आपण देशात हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चनांमध्ये एक विभाजन केलंय.
कश्मीर तो बहुत अच्छा है. हम पहलगाम गए थे. उधर घोड़े से जाना जाना होता था ऊपर, तो ऊपर गए तो 10-15 मिनट में वो आतंकवादी आ गए. तो हम भागे और छुपे. आतंकवादी ने ढूंढ लिया. हमें तो टोटल दो ही दिखे थे. एक ने बोला कि मुसलमान अलग हो जाओ और हिंदू अलग हो जाओ, जेंट्स को बस. और हिंदू वाले जेंट्स को गोली मार दी गन से. और बाद में जब वो अचानक से गायब हो गए, चले गए, तब सब बोले जो जो बचे हैं वो भागो नीचे. तो हम नीचे भाग गए. मम्मी दीदी ने तो मेरे को घोड़े पर बिठा दिया था. मम्मी दीदी उतर के आई, मैं घोड़े से आया था. मुझे लगा तो गए थे, मेरे को लगा गए, अब तो गए, पर उन लोगों ने बचा लिया. मेरी मम्मी तो जा नहीं रही थी मेरे पापा को छोड़ के, पर हम दोनों के लिए तो जाना पड़ा था. हाँ, कलाम कलाम बोल रहे थे आतंकवादी. और मुसलमान बोल रहे थे, मुसलमानों को अपनी भाषा तो आती होगी, वो बोल रहे थे मुसलमान. तीन बार कलाम बोला, तीन बार उन लोगों ने मुसलमान बोला और जो हिंदू थे उन्हें शूट कर दिया. हम तो होएंगे 20-30. सरकार तो गई हुई है, मतलब.
Varun Financial Services, SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगले रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, SBU Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU Mutual Benefits Fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.